भोगे रोगभयं कुले च्युतिभयं वित्ते नृपालाद्भयं मौने दैन्यभयं बले रिपुभयं रूपे जरायां भयं शास्त्रे वादिभयं गुणे खलभयं काये कृतान्ताभयं सर्व वस्तु भयान्वितं भुवि नृणां वैराग्यमेव अभयं सांगितलं. भोगे रोगभयं, पहिला सगळ्यात मोठं की आपल्याला वाचतं ह्या वस्तूचा मी भोग घेतोय, परंतु आपण वस्तूचा भोग घेत नसतो, वस्तू आपल्याला भोगत असते. कारण का त्याच्यातनं काय होणार आहे, रोगाचीच निर्मिती अधिक केल्यानंतर रोगच आहे. कुले च्युतिभयम, उत्तम कुलामधला हे अमुक आहे तमुक आहे, विद्वान आहे, प्रतिष्ठित आहे, मग ते पण काही कारणास्तव ती पण काय कलंकित होण्याचं पुन्हा भीती त्याच्या मनामध्ये राहते कायम. कुले च्युतिभयम वित्ते नृपालाद्भयम, मग अशी सांगितल्याप्रमाणे पैसा किती धनसंपत्ती प्राप्त केली की त्याच्यावर काय आहे, नृपालात टॅक्स, जी डी पी. मौने दैन्यभयम, मौन शांत राहतो, कोणाला काय उत्तर देत नाही, काही नाही. अशा अवस्थेमध्ये जर एखादा असेल तर लोकांना काय वाटतं, दैन्यभयम, हा भित्राच आहे, याला काही कळत नाही. बले रिपुभयम, फार सौष्ठव शरीर बनवलं, अतिशय सुंदर असं शरीर यष्टी बनवून घेतली, मग काय होते, अशा प्रकारे बल जरी प्राप्त केलं त्याला काय, त्या बलाला कोणापासून, तर शत्रूपासून निश्चितपणे भय आहे. रूपे जरायाम भयम, अतिशय सुंदर आहे दिसायला, परंतु कितीही सुंदर असला तरुण अवस्थेला वृद्धावस्थेची वृद्धत्वाची पुन्हा भीती त्या ठिकाणीच आहे. शास्त्रे वादिभयम, कितीही हुशार असला शास्त्राचं व्याख्यान वगैरे करण्यासाठी, परंतु त्याला कुठेतरी शास्त्रार्थामध्ये पराजित होण्याची भीती. गुणे खलभयम, कितीही गुणवान असला तरी खलभयम, दुर्जन लोक काय त्याची निंदा केल्याशिवाय त्याला सोडत नाही. काय कृतांता भयम, हे काय म्हणजे शरीर, हे शरीर शेवटी काय आहे, या शरीराला शेवटी यमाची म्हणजे मृत्यूचीच. काये कृतांता भयम, आणि म्हणून संपूर्ण ज्या वस्तू आहेत सर्व वस्तू भयान्वितम भुवी, या संपूर्ण जगतामध्ये ज्या ज्या म्हणून आपण वस्तू प्राप्त करायचा प्रयत्न करतो त्या त्या सर्व वस्तू आम्हाला काय भयच देणारे आहेत. मग नृणाम वैराग्यमेव अभयम.